नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे पुणे परिषदेच्या वेबसाईटला आलेली. TETचा निकाल ऑलरेडी लागलेला आहे, पण काही विद्यार्थ्यांचा निकाल हा राखून ठेवला होता, त्याबद्दलची एक अपडेट आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या विद्यार्थ्यांचे निकाल राखून ठेवण्यात आलेली आहे त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy ने TET 2025 साठी महत्त्वाची बॅच अनाऊन्स केली. नवीन बॅच, फ्रेश बॅच आहे, त्याला आपण गुरु 6.0 ची बॅच म्हणूया. नवीन बॅच आहे आणि सगळे विषय लाईव्ह आहे. बाकी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगितलं जात आहे लाईव्ह आहे, पण लाईव्ह मिळत नाहीये, सगळे तुम्हाला रेकॉर्डर्स मिळत आहे. सो 1957चे रेकॉर्ड करून ठेवलेले व्हिडिओ पाहण्यात काही अर्थ नाही आहे. सो लाईव्ह बॅच आहे, लाईव्ह बॅच जॉईन करा, लाईव्ह लेक्चर तुमचं रेकॉर्ड होऊन जाणार आहे. सो व्यवस्थित काळजी घ्या. ही सगळी टीम तुम्हाला इथे शिकवणार आहे, ज्या टीमने मागच्या वर्षभरामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. ही बॅचमध्ये तुम्हाला 500 टेस्ट सिरीज मोफत मिळणार आहे, टोटली फ्री, घ्यायची गरज नाही. परत डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटरिंग सेशन ही पूर्ण टीम तुम्हाला देणार. रेकॉर्ड बॅच आमच्याकडे पण अवेलेबल आहे, 1999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करतो 500 रुपये जास्त जातील, पण लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅचलाच प्रेफरन्स द्या. त्याचबरोबर तुम्हाला ह्या 16 फुल लेंथ टेस्ट अगदी मोफत आहे. सगळ्याच गोष्टी आम्ही विकत देतोय तुम्हाला, फार कमी किमतीत पण देतोय, पण त्यात काही गोष्टी आम्ही फ्री पण देतोय. ह्या तुम्हाला आत्ताच तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, क्लिक करा, ही टेस्ट तुम्हाला मोफत मिळणार आहे. आणि दर रविवारी याचा निकाल जाहीर केला जाईल. महाराष्ट्रात जेवढे विद्यार्थी टेस्ट देतील त्यातनं महाराष्ट्रातनं तुमचा कितवा रँक आहे तुम्हाला कळणार आहे. सो मॅक्सिमम मुलांपर्यंत पोहोचवा, सगळ्यांना देऊ द्या फ्रीमध्ये टेस्ट, सगळ्यांना कळू द्या ते काय रँकवर आहे महाराष्ट्रामध्ये, किती मार्क पडतात तुम्हाला, कुठे वीक आहे, कुठे स्ट्रेंथ तुमची चांगली आहे, हे पण तुम्हाला समजेल. सो आजच जॉईन करा. दर रविवारी 3 वाजता तुमचा निकाल जाहीर केला जाईल आणि ह्या टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन दर रविवारी 3 ते 7 ह्या वेळेमध्ये प्रत्येक फॅकल्टी तुम्हाला व्यवस्थित सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. सो टेस्ट पण द्या आणि उद्याचं लेक्चर पण बघायला विसरू नका. आता महत्त्वाचा मुद्दा आहे, TET 2024 संदर्भात महत्त्वाची सूचना आलेली आहे. आजच्या डेटला संध्याकाळी ही सूचना प्रसिद्ध झाली. प्रसिद्धी पत्रक आहे TET 2024 बाबतचं पुणे परिषदेने दिलेलं हे प्रसिद्धी पत्रक आहे. विषय काय आहे? महाराष्ट्र शिक्षण पात्रता परीक्षा 2024 राखीव निकालाच्या सुनावणीबाबत आहे. ज्यांचा निकाल लागलाय तो ठीक आहे, ओके, त्याचा काही इश्यू नाही. राखीव ठेवलाय काही निकाल, किती निकाल राखीव ठेवलाय, तर तो निकाल आहे 786 उमेदवारांचा निकाल राखीव ठेवलाय. आकडा पण खूप छान आहे, 786 एवढ्या विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवलाय. का राखून ठेवलाय, त्याला विशिष्ट कारण आहे. आता काय कारण होऊ शकतं, एकतर त्या मुलांच्या बाबतीत काही याच्या अगोदर त्यांच्यावरती काही कारवाई झाली असेल, त्या मुलांच्या बाबतीत डॉक्युमेंटबद्दल काही इश्यू असतील, त्यांनी भरलेली माहिती चुकीची असेल वगैरे वगैरे. सो ह्या मुलांचा निकाल राखून ठेवला आहे. आता याचं संबंधित कारण काय त्यांनी सांगितलं नाही, पण यापैकी एक असू शकतं. त्यात सांगितलं त्यांनी या प्रकरणी सुनावणी घेण्यात येणार आहे. म्हणजे 786 मुलांचा निकाल राखून ठेवला आहे, त्या 786 मुलांना बोलवण्यात येणार आहे आणि त्यांची सुनावणी करणार आहे. त्या संदर्भात बघा, 25 मार्च 2025 पासून ते 4 एप्रिल 2025 दरम्यान सकाळी 11 वाजता उमेदवार निहाय दिलेल्या नियोजनाप्रमाणे आपले म्हणणे मांडण्याकरता प्रस्तुत कार्यालयात उपस्थित राहण्याबाबतचं काय पत्र संबंधित उमेदवारांना ईमेल, पहिलं ईमेल जाणार, दुसरं SMS आणि तिसरं परीक्षार्थीच्या लॉग इन वरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मग ज्या मुलांचा निकाल राखून ठेवणार त्यात तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला काय करायचंय, ह्या डेटच्या दरम्यान तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. सो अलर्ट राहा, चेक करा मेल, SMS आणि तुमचं लॉग इन पण चेक करा. तुम्हाला ह्या तीन प्रकारामध्ये एखादा मेल, एखादी गोष्ट तुम्हाला भेटेल तर तुम्हाला दिलेल्या डेटला, दिलेल्या वेळेत, दिलेल्या ठिकाणी हजर राहायचं आणि तुमचं म्हणणं मांडायचं, म्हणजे इथे सुनावणी होणार आहे, बरोबर, उपस्थित राहायचंय. पुढे त्यांनी सांगितलंय, आपणास कळवण्यात आलेल्या दिवशी सकाळी 11 वाजता स्वखर्चाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे उपस्थित कुठे राहायचंय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे येथे उपस्थित राहायचंय. किती वाजता? दिलेल्या डेटला 11 वाजता. तुम्हाला डेट कळवली जाणार आहे मेलवरती, लक्षात घ्या. ठिकाणी वेळेत उपस्थित राहावे. सदर दिवशी आपण सक्षम हजर राहिला नाही तर आपणास सदर प्रकरणी काही सांगावयाचे नाही असे गृहीत धरून त्यावर उपलब्ध पुराव्याच्या आधारे निर्णय घेण्यात येईल व तो निर्णय आपल्यावर बंधनकारक राहील. तुम्ही जर नाही गेलात तर तुम्हाला काहीच बोलायचं नाही असं गृहीत धरलं जाईल, तुमचं काही ऐकलं जाणार नाही आणि निर्णय घेतला जाईल. सो 786 उमेदवारांनी जायचं, लक्षात ठेवा. हा व्हिडिओ सगळ्या ग्रुपवर पण टाका, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांच्या निकालाबाबत त्यांना आता विद्यार्थी बघत नाही काय नोटिफिकेशन आलंय काय नाही, मग ते जर गेलेच नाही तर नुकसान होणार आहे. सो सगळ्या ग्रुपमध्ये पण व्हिडिओची लिंक पाठवा, जेणेकरून तुमचा एखादा विद्यार्थी मित्र तिथे असेल तर त्याला कळेल ॲटलीस्ट बाबा माझा निकालाबाबत ही नोटिफिकेशन आलेली आहे. नाहीतर बऱ्याच वेळेस बरेच मुलं बघत नाही आणि कळत पण नाही. सो तुम्ही पण थोडंसं ग्रुपमध्ये हा व्हिडिओ पाठवा. दुसरं काय, हे कागदपत्र बरोबर घेऊन जावं लागणार, त्या दिवशी जायचंय, त्या दिवशी काही डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जायचे. कोणकोणते डॉक्युमेंट आहे बघा, आधार कार्ड, शिक्षक पात्रता परीक्षा 2024 मधील उत्तरपत्रिकेची कार्बन कॉपी, तुम्ही ऑफलाईन दिली होती ना, त्याची कार्बन कॉपी घेऊन जायची आहे. परीक्षेचं प्रवेशपत्र घेऊन जायचे, तिसरं डॉक्युमेंट आहे. चौथं, पुराव्यासाठी परीक्षा संदर्भातील आवश्यक असल्याने अनुषंगिक सर्व कागदपत्रे, हा चौथा. आता चौथं थोडंसं जास्त आहे. परीक्षेच्या संदर्भातलं आवश्यक कागदपत्र काय काय असू शकतं, हॉल तिकीट असेल, तुमचा ID card असेल, फॉर्म भरल्याचा पुरावा असेल तुमच्याकडे, प्रिंटआउट त्याचे घेऊन जा, किंवा तुम्ही चलन भरला असेल चलनची प्रिंटआउट घ्या, जे तुमच्याकडे आवश्यक डॉक्युमेंट ती बरोबर घेऊन जा, म्हणजे तुम्ही तुम्हीच आहात असं कळेल त्यांना. संदर्भात गुणपत्रक बघा, हा पाचवा मुद्दा आहे. गुणपत्रक, प्रमाणपत्र, तसेच फोटो ओळखपत्र कोणतं एक तुम्हाला घेऊन जायचं, सहावं डॉक्युमेंट. याच्यापैकी एक चालक परवाना, बँक पासबुक, निवडणूक ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी एक घेऊन जायचं आहे. स्वतः उपस्थित राहावं लागणार आहे. स्वतः बघा, हे 6 डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे, 6 डॉक्युमेंट आणि तुम्ही स्वतः हजर राहायचं आहे. त्यांनी डेट पण दिली आहे, डेट तुम्हाला कळवणार आहे कुठे, मेल ID वरती, SMS वरती किंवा लॉग इन वरती कळवणार आहे. आणि त्यांना सकाळी 11 वाजता हजर राहायचं आहे. त्यांनी ॲड्रेस पण दिला आहे, पुणे परिषदेला तुम्हाला हजर राहायचं आहे. फक्त तुम्हाला ही गोष्ट जी आहे ना, डेट तुम्हाला ह्या 3 गोष्टींद्वारे कळणार आहे, लक्षात घ्या. सुनावणीच्या वेळी आपल्याला वतीने अन्य कोणीही उपस्थित राहता येणार नाही, स्वतःला उपस्थित राहायचंय. इथे मी लिहितो स्वतः उपस्थित राहायचंय, हे लक्षात घ्या. हे ठिकाण 21 तारखेचं नोटिफिकेशन आहे, म्हणजे आजचं नोटिफिकेशन आहे. यात तुम्हाला काही डाऊट असेल, ज्यांचे निकाल राखीव ठेवले त्यांना काही डॉक्युमेंट असेल तर नक्की कळवा, तर तुम्हाला मी गाईड करतो. काय डॉक्युमेंटबद्दल काही असेल ते पण सांगा, पण हजर राहा, कारण तुम्ही जर पास असाल, क्वालिफाईड असाल, तुम्हाला संधी परत tet 2025ला. आणि tet 2025 तयारी करताना ignite academy तुमच्या बरोबर आहे. फार कमी फीमध्ये तुम्हाला नवीन बॅच 6.0 ची दिलेली आहे. सगळी टीम तुम्हाला गाईड करणार आहे. सो त्यासाठी ignite academy चं ॲप डाउनलोड करू शकतो. बिफोर तुम्हाला टेस्ट सिरीज पण बघा, 299 प्लस GST मध्ये ह्या टेस्ट 2400 प्रश्न, 24,000 प्रश्नांचा सराव आहे, इथे महासराव आहे. आणि पुस्तक पण अवेलेबल आहे, अगदी 417 रुपयात अवेलेबल आहे. आता तुम्ही ॲपवरनं परचेस करू शकता. ॲप डाउनलोड करण्यासाठी बघा असं ॲप आहे आपलं, डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. हवं ते तुम्हाला बॅचेस, टेस्ट सिरीज, पुस्तक पण तुम्ही ते परचेस करू शकता. काही शंका असेल तर 88 88 25 117 या नंबरला एक कॉल करू शकता. व्हिडिओ आवडतो लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.